दे बाळा. काय आणायचा?
घरात भावरा हाय तर मग तुला घेऊन यायला आलं नाही लगेच. ह्याच काय बघल, तुझं काय बघल, लगेच पाहिजे तुला.
हे बघ या.
ये इकडं. आणायचा भोवरा नवीन, नवीन घ्यायचा.
तर कुठं तरी असेल हो जाळ्या बे.
हा नवीन. हा आता जेवून गेल्यावर जेवून जाताना घ्यायचा. हॅलो
I.
बाळा, जाताना भोवरा घे. पैसा आला.
हम्म हे बसा खाली जेवाय, पाणी घ्या.
थांबाय, बावड्याला पैसे पाठवतो.
म्हणजे भावड्याला पाठवायला, मग भावड्या तुला पाठवणार का?
हो, ते मला म्हणत होता मी त्याचाच नंबर पाठव तुला, नको म्हणून. कशाला पाहिजे ते? आपले काय पाहुणे येते का आता?
बायला.
ए तू नको स्वराज, पाणी सगळं खाली घालवची.
ए पाणी तिथलं नाही घ्यायचं, फ्रीज मधली बाटली घ्यायची.
जेवायचंय, बस खाली. बाजूला सरक.
ए गप्पे,
हा, मग सांगते बाजूला.
तू सगळं सगळं बघते शेवटी. अगं गप की, अगं गप ना.
मग साईड.
आजाला फोटो कधी पाठवायचे?
तू पाठव ना मला.
इन्स्टावर पाठवायचे.
हम्म. काय अगोदर तेवढं तरी पी. सर्दीने कसा जाम झालाय, गार काय पिऊ नकोस. गार नको बाळा.
फॅन लाव बाळा.
बाहेर
शो हाय.
बाहेरची काय तर बंद केलं.
स्वराजला ह्याच्यातच the less का?
चालते.
मग ते बरोबर बोलते, मग तिचं काय चुकी?
नवरा रेवाची काळजी करतो म्हणून ती म्हणते नका नाही मला करायचं.
काय करत आहे? हाय हाय. तो का तिची हे करतोय?
रेवाची लय माया आहे ती.
पुढे सरक बाळा.
शी ह्याच्यात होती ना ग, काय त्या मालिकेचं नाव ग?
ती डोली नव्हती काय ते मराठी.
अगं प्रार्थना बेर्डेच्या मालिका.
हा.
प्रीत गाठलू काहीतरी असं.
आणि स्वप्न बघते.
पुढे सर.
संध्याकाळची ह्याची भाकरी गेली की राहते एक दोन दिवस. रात्री दामटा राहिला.
हा नाही ना. कोण आलं? त्यांच्यात कसं लग्न असतं ग?
भावड्याने मी कमावलं बाबा या आठवड्यात तर. सहाशे रुपये. याला भावरा घ्यायचा होय बाई.
कशाला बाळा?
तर काय कोण खेळत वे असेल घरात कुठं तरी बघायला.
त्या सम्राटनं काढून दिले त्याला.
सम्राटनच कला काढली.
चप्पल आणलीस तुझी?
तिनं सांगितलं असेल आत्या बाईनं त्याला.
हम्म.
हम्म.
तांदूळ नीट करून ठेवायचं मी ऑफिसमध्ये
का?
परत लय वेळ होतो, ही लय वेळ लावते तांदूळ नीट करा.
काय आहे तुझं?
तुला माहित नाही, एक तास कंप्लीट नीट करते तरी बी तिचं मन भरत नाही. शेवटी मी हिसकून टाकते.
कुकर काढ ना, मी भात घालते संध्याकाळी.
कुकर खालीच पालथा घातला मग असं घासाय पाहिजे होता.
द्यायचंच ना मग.
लक्षात
तेव्हा अगं कुकर
त्या सोन्याला म्हणू का घरी
बोलव की त्याला.
दाद्या गाडगे अगदी नटून आहे.
कुणाचं लग्न आहे?
त्याच्या भावकीतला आहे, त्याच्या सासरवाडीतलं बाब्याचं नाही लगीन.
बाब्याच आहे व्हय.
हम्म.
कुठं आहे तो?
काय वरा बिरा नाही
घोडा घोडा घोडा.
पिवळा कोट घातलाय बघ.
कुणी?
मला घरी बघ.
परत जाऊ नको इकडे. गेली ती, चला.
साड्या छान दिसतात गेली.
त्या दिवशी तर ती छान नटली होती अश्विनी. तिच्यावर का नाही काय ग लग्न केलं?
तिनं नाही केलं.
ती नको म्हटली व्हय?
ती नाही म्हणती ना.
का?
हा जा ताट वलडून कितना ताट वलडून घेत जाते.
तू मला दाखवू नको बाई. मी आता आता मी दाखवलं.
गेलो.
दाखवलंच का नाही?
चालेल, बस शांत.
काय दाखव?
काय माहिती.
लाईव्हला मला दाखव.
करीन तिकडं, म्यूट नाही आहे.
मग मी काय करू म्यूट नाही तर?
ए धर. तुझ्याच नवरा ऐकतो, तू काही काय बोलते.
मला माहित आहे, दाखवू का फोटो?
कुणाचा?
येवाचा.
नवऱ्याचा? कुठं आहे नवरा तुझा?
ऑफिस मध्ये आलेले गेले तिथून. साडी छान आहे का? तिची साडी छान आहे का?
एक रुपयाला साडी तुला बघायचं होतं का थांब?
ऑर्डर होत नाही बस गप.
दुकानात डायरेक्ट बघायचं, थांब तुला दाखवतो.
चल मग जाऊया, कुठं आहे सांग.
कुठे आहे सांग.